आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश jewellers and Saraf, Hadapsar, Pune. IAS probationer अधिकारी डॉक्टर पूजा खेडकर आणि वाद हे समीकरण गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. त्यांचे विविध कारनामे समोर येत असून त्यामुळे त्यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहेत. आता त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीयही अडकताना दिसत आहेत. पूजा यांची आई मनोरमा खेडकर यांचा धमकी देतानाचा एक व्हिडिओ आता समोर आला असून तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. बंदूक घेऊन मुळशीतल्या शेतकऱ्यांना धमकावल्याचा हा व्हिडिओ आहे. आता या प्रकरणी खेडकर यांच्या विरोधात पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी मनोरमा खेडकर यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये मनोरमा या बंदूक दाखवून एका शेतकऱ्याला धमकावत असल्याचं दिसत होतं. याच प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. मनोरमा खेडकर यांच्यासह दिलीप खेडकर, अंबादास खेडकर, दोन पुरुष बाउन्सर, दोन महिला बाउन्सर आणि घटनेवेळी त्यांच्यासोबत आलेल्या इतर गुंड व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतकरी पंढरीनाथ कोंडीबा पासलकर यांच्या फिर्यादीनंतर गुन्हा दाखल झाला. कलम 323, 504, 506, 143, 144, 147, 148, 149, 3, 25 या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये बेकायदा पिस्तूल बाळगून धमकावल्याप्रकरणीच सुद्धा कलम लावण्यात आला आहे. त्यामुळे आता मनोरमा खेडकर यांच्या अडचणी वाढ होणार असल्याचं दिसतंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.